आता ही विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारच्या ह्या घटना घडणे कुठेतरी हे सरकारचं षडयंत्र स आहे असं मला वाटतं वाटतंय आणि या निमित्तानं आपला कोल्हापूर जिल्हा किंवा या ठिकाणी हे बघितलं सब या ठिकाणी आपला अखंड महाराष्ट्र फुलेशाहू आंबेडकरांचं महाराष्ट्र ज्या महाराष्ट्राला ज्या रक्तात सलोख आहे हा सलोखा बिघडवण्याचं काम हे सरकार करत आहे मला पूर्णपणे खात्री आहे की आता एवढी मोठी तर घटना घडून सुद्धा सगळ्या लोकांचे इथं मी कौतुक करतो की त्यांनी कुणी या ठिकाणी घटनेच्या नंतर कोणी कायदा हातामध्ये घेतला नाही सगळ्यांनी शांतता प्रस्थापित करावी यासाठी प्रयत्न केले त्यामुळं सरकारने किती प्रयत्न केले तर या ठिकाणचा असणारा सलोखा हे अजिबात तोडू शकणार नाही जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे ज्या लोकांचा आणि अतिक्रमणचा काही संबंध होता त्या ठिकाणी जमानं चालकून येणं आणि पोलीस प्रशासनाला ही सगळी पहिली माहिती दिली असताना किती आंदोलन साधारणपणे येतील याचा सा। गुप्तचिर विभागाला याची माहिती असते या सगळ्या गोष्टी माहिती असून महाराष्ट्र सरकारनं या गृह मंत्रालयानं किंवा आपलं पोलीस प्रशासन यांनी गांभीर्याने घेतलं नाही किंवा त्या ठिकाणी त्यांनी मुद्दा म्हणून पोलिसांची कमी किंवा त्या ठिकाणी त्यांनी पाठवलेली आहे त्या झाल्याच्या नंतर संपूर्ण विशाखाची आयुष्य बंदी होती पन्नास माणसावरती गेलीच कशी हा मुळात प्रश्न येतोय इथं आम्ही तर लोकांची चर्चा केली लोकांनी स्पष्टपणे सांगितली की गडावर चांगला एकच मार्ग आहे याचा अर्थ त्या पोलिसांच्या त्या बंदोबस्तातून ती पन्नास माणसावरती गेलीच कशी त्याने तोडफोड केलीच कशी आणि त्याच्या पलीकडं खाली ह्या मुसलवाडीमध्ये जिथं काहीच संबंध नाही किंवा ठिकाणी हा विषय वेगळा आहे ही सगळं घरं खाजगीमधली आहेत या ठिकाणी त्यांनी इथं नासधूस करणे इथं तोडफोड करणे ही अशा प्रकारची गोष्ट आपल्या ह्या शावडीमध्ये पहिल्यानंच घडते त्यामुळे या ठिकाणी ह्या घटनेचा निषेध करतो हो। स्थानिक आमदारांनी पोलिसांवर दबाव टाकला असा आरोप केला जातो काय तथ्य आता या माग आता ह्या विषयावरती गेल्या दोन वर्ष बैठका सुरू आहेत तर पहिल्यापासूनच सरकारची भूमिका आम्हाला संशोधन वाटते त्यांनी पूर्णपणे लोकांना विश्वासात घेतलं नाही की बाब न्यायप्रवेश आहे की नाही किंवा या ठिकाणी ही कारवाई का थांबलेली आहे वास्तविक हे अतिक्रम काढायला कोणाचाच विरोध नव्हता सगळ्या लोकांची संमती होती गडावरच्या लोकांची संमती त्याला होती तर त्याच्याही पुढं जाऊन नेमकं सरकारच्या मनात काय होतं आता आज त्या ठिकाणी अतिक्रमण करण्याचं काम सुरू आहे आज तिथला आज फौजपाटा बघितला तर आज तिथे जवळपास चारशे पोलीस आहेत आणि सातशे आठशे ते कर्मचारी आहेत मग अशा प्रकारचा फौजपाटा जर त्या काळात दिला असता तर कदाचित ह्या घटना घडल्या नसत्या या सगळ्या लोकांचं नुकसान झालं नसतं माझं एक स्पष्ट असा आरोप आहे सरकारवरती की यांना अतिक्रमण यांना काढण्यापेक्षा त्यांना या ठिकाणी हिंसाचार घडवणे त्याच्या माध्यमातून कुठेतरी दंगल या ठिकाणी घडावी अशा प्रकारची मनीषा सरकारची असल्याच्यामुळंच त्यांनी मुद्दा निर्घाई केली आणि आज या ठिकाणी आज त्याच्या बघितलं आपल्या ह्या गरीबांसींचा त्या नुक संबंध नाही ह्या लोकांचं तर पूर्ण मोठं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी या सगळ्या लोकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहू यांचं जे नुकसान झालं आहे त्या सगळ्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश मी दिलेले आहेत आणि ज्याचं घरात नुकसान गाड्या नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांना तात्काळ या ठिकाणी त्यांची बैठक आहे कलेक्ट्र ऑफिसला ह्या सगळ्या लोकांना सानुग्रह अनुदान सरकारनं तात्काळ द्यावं आणि तशी आणि ठिकाणी सगळ्यांना अगदी कमीत कमी वेळेत आणि जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी याचा प्रयत्न साहेबांना याबद्दल काय आपण सांगितलं आहे का किंवा त्यांच्याकडे काय मागणी करणार आहे आता मुळामध्ये अशा कुठल्याही घटनेला ज्यामध्ये गरिबांचे अन्याय होतो त्या त्यावेळी आमचा पक्ष आमचे नेते त्यांच्या पाठीशी उभी संपूर्ण करतात त्यांच्या वतीने या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मला ते दोन दिवसामध्ये आम्ही आमच्या पक्षाचं सविस्तर निवेदन त्या ठिकाणी रेटरना देणार आहोत त्यामुळं आम्ही सगळी या लोकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू आणि ज्या लोकांचा याचा नाहक ज्यांना त्रास झाला आहे ज्यांचा अतिक्रमाशी काही संबंध नाही त्या लोकांच्या पाठीशी आम्ही थांबले शंभर टिकू राहू राज्यभरात अशा दंगली काय घडत केलेल्या लोकांनी की त्यांचा या दंगलीमध्ये सहभाग आहे मात्र गुन्हा पोलीस दाखल करून घेतला मी ह्या लोकांच्या संपर्कात सकाळपासून रविवार सकाळपासून स्वतःचे माझे फोन चालू होते हे मला फोन करायचे आणि त्या माध्यमातून हे सातत्याने काय चाललेलं आहे याचा मी अपडेट ठेवत होतो आता यांच्या ज्या ज्या तक्रारी असतील ज्यांची जी नाव घेतली असतील त्या काही लोकांना अटक झालेली आहे काही अटक झालेली नाही आता आमची थोड्याच वेळी इथं बैठक आमची होणार आहे कलेक्टर साहेब आमच्यासोबत इथं आम्ही सविस्तर चर्चा करून ह्या लोकांच्या ज्या शंका आहेत ह्या लोकांचे जे आरोप आहेत त्या सगळ्या आरोपाला या ठिकाणी कुठंतरी बळ मिळावं यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू अशाच ताज्या अपडेटसाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा